जन्मदात्या बापाला रस्त्यावर सोडलं बेवारस, पण पुढे जे घडलं ते बघूनच तुम्हालाही घाम फुटेल. सिंपलेवाडी नावाचं एक चिमुकलं पण निसर्गरम्य गाव. हिरवीगार शेतं, बाजूने खळखळणारा ओढा आणि गावात मधोमध असलेलं जुनं मारुतीचं देऊळ. या शांत मातीच्या गावात विठोबा राहायचा. त्याच्या चेहऱ्यावरच्या सुरकुत्या त्याच्या आयुष्याच्या संघर्षाची गाथा गात होत्या. पण त्याचे मजबूत दात आणि कणखर खांदे शेतात राबून टणक झाले होते. पहाटे लवकर उठून विहिरीवर पाणी भरणं, बैलाशी बोलून नांगराला जुंपणं, लिंबाच्या झाडाखाली बसून विसावणं हा त्याचा दिनक्रम. अरे, ही मातीच आपलं जीवन हाय, असं तो नेहमी म्हणायचा. विठोबाचा संसार तसा एकट्याचाच होता. मन्याची आई त्याला लहानपणीच सोडून गेली होती, पण विठोबाने मन्याला आई बाप दोघांची माया दिली. फाटक्या कपड्यात राहिला, लोकांकडून उधारं घेतली, पण माझ्या पोराला शिकून मोठा साहेब बनवीन हे त्याचं स्वप्न होतं. मन्या पण लहान.